हा ॲक्च्युली संभ्रम पसरवला जात आहे आणि ही शाई दोन हजार अकरापासून आम्ही वापरत आहे. अशा प्रकारे तक्रारी होतात की ही शाई पुसल्या जात आहे, पण शाई ड्राय झाल्यानंतर ही पुसल्या जात नाही.
नमस्कार. अ, आपलं इलेक्शन कमिशन म्हणतंय की आपण जे लिंक हाता इंक हाताला जी लावली आहे, जे कशाची आपली मार्करची, ती तुम्ही कशानेही काढू शकत नाही.
हं.
तर याच्यामध्ये आपला नॉर्मल थिनर आहे, आपण त्याने चेक करू काढता येतं का. मी मगाशी आम्ही निरालच्या हाताशी जस्ट चेक केली, मेहंदी असल्यामुळे तिला दिसलं नाही निघालेली, पण बऱ्यापैकी निघाली. पण माझ्या हाताची तुम्हाला दाखवतो आणि नंतर आपण काढून बघूयात, म्हणजे कितपत दावा खरा आणि खोटा निघतो ते आपल्याला समजेल.
हाताचं दाखवा ना तुमचं इंकाचं.
हम्म. हो आहे ना, दाखवतो ना. हम्म. आपण आता ती काढायचा प्रयत्न करूयात. नीट ऑलमोस्ट निघतीये, नाही
कॅमेरा कुठे दाखवायचा?
निघते नाही बघ ना, तिकडे दाखवताना म्हणजे दिसणार नाहीये, पण दाखवल्यानंतर काढतो मी. आता हे आपण वोट करून तर एक बारा तेरा तास झालेत ना, त्याच्यानंतरही निघून जाते.
हं.
म्हणजे एवढ्या वेळात तर ती स्ट्रॉंगपणे बसली पाहिजे, तर ती निघून जाते पूर्णपणे. ही याच्यात आली आहे.
हो, पूर्णच गेलं.
<laughs> आणि इलेक्शन कमिशनचा हा दावा, निवडणूक आयोगाचा पूर्णपणे दावा फोल ठरतोय की मार्करने जी शाई लावली जाते हातावरती ती निघत नाही का कोणत्याही, इव्हन ते बोल पेंट प्लस नेल पेंट रिमूव्हरने काढा किंवा कशाने, ती निघत नाही.
हं.
तर ही बघा स्पष्टपणे निघाली, तुझ्या हातावरती दिसते, निघून गेली आहे,
मेहंदीमुळे थोडंसं पूर्णच गेलं ते.
पूर्णपणे गेलंय ते.
आणि मी ह्यांना म्हणत होते की नाही निघणार.
ते मला म्हणाले की नाही निघणार, पण बऱ्याच जणांनी काढून दाखवलं तर त्यांचं गेलं.
हं.
मग आम्ही पण जस्ट ट्राय करावं म्हणलं, पण खरंच ही खूप गंभीर बाब आहे आपल्या इकडे की आपल्या इकडची लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे आणि त्या लोकशाहीचा खेळखंडोबा असा आहे. नाहीतर याच्यावर एकच पर्याय, बॅलेट पेपरवर निवडणुका. बरोबर आहे ना?
हं, हो.
म्हणजे ॲटलिस्ट आमचा विश्वास बसेल आम्ही कोणाला वोट करतोय.
हो, राईट.
आता आम्हाला खरंच विश्वास नाही की आम्ही नक्की कोणाला वोट केलंय किंवा आमचं वोट कोणाला गेलंय. आम्ही फक्त वेळ काढतो, म्हणजे आपण सर्वजण वेळ काढतो, आपल्या दिवसाची सगळी कामं बाजूला ठेवतो, कारण लोकशाही धोक्यात येऊ नये म्हणून आपण वोट करायला जातो. पण लोकशाहीमध्ये आपल्या वोटची खरंच किती किंमत आहे ते आपल्याला कळतच नाहीये. निघून जातात सरसरी.
सगळं गेलं.
भविष्यात तरी ॲटलिस्ट साधं सिंपल आहे, वोटर I D आणि आधार कार्ड लिंक करून बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन जर करता आलं आणि ते केल्यानंतर अशी एखादी सिस्टीम इंटिग्रेट करता येईलच ना की जेणेकरून आपण वोट केल्यानंतर ते तिथंच, म्हणजे एकदा वोट केल्यानंतर तो विषय तिथंच संपून जाईल ना.
हं. हं.
म्हणजे ॲटलिस्ट कोणीही येऊ द्या, बोगस मतदार शंभर येऊ द्या, काही फरक पडणार नाही.
हं.
ऑलरेडी ज्याचं थंब आहे त्याने दिलं, त्याने बायो बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन केल्यानंतर नंतर कोणी बोगस कितीही येऊ द्या, होणारच नाही आहे.
हं. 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 नाही होणार.
ॲटलिस्ट तशी सिस्टीम फक्त जनरेट करता आली तर फार बरं होईल आपल्या देशासाठी.
हो.
बघा, निवडणूक आयोगाला आमची विनंती आहे की त्यांनी अशी काहीतरी सिस्टीम विकसित करा की जेणेकरून लोकांचा विश्वास तुमच्यावरही राहील आणि आपल्या लोकशाहीवरतीही राहील.
हं.
धन्यवाद.